ताई, आज महायुती सरकारला ची वर्षपूर्ती आहे आणि आज तुम्ही साईबाबांच्या दरबारात तुम्ही पोहोचलेला आहात, काय?
हा योगायोग आहे. खऱ्या अर्थानं माझ्या घरातील लग्नकार्य असल्याने मी आज परिवारासमवेत या भागामध्ये होते आणि इथून येता जाता कधीही बाबांच्या दरबारामध्ये येऊन नतमस्तक होणं आणि पुन्हा एकदा पुढच्या कामाला ऊर्जा घेऊन जाणं हा एक उपक्रम आमच्या भक्तांचाच आहे. त्याच्यामुळे आज या.